वीस सापळे किंवा एकरी सहा ते आठ सापळे पिकाच्या एक फूट उंचीच्या वर लावावे. अशा प्रकारचे पिवळे आणि निळे चिकट सापळे शेतामध्ये लावावे, कारण याकडे पांढरी माशी, फुलकिडे, त्यासोबतच इतर किडे देखील याकडे आकर्षित होतात आणि याची संख्या आपण वाढवली तरी सुद्धा याचे चांगल्या प्रकारे किडींचं नियंत्रण होतं. आणि जैविक मध्ये निंबोळी जैविक मध्ये पाच टक्के निंबोळी अर्क वापरू शकता किंवा बाजारामध्ये जे आझाडिरॅक्टिन घटक असलेले कीटकनाशक आहेत.
Hello sir. Hello. Hello sir.
हॅलो,
हा.
सर चालू ठेवा.
आझाडिरॅक्टिन घटक घटक असलेले काय
चालू ठेवा. कंटिन्यू करा सर, आवाज येतोय व्यवस्थित, कंटिन्यू करा.
हा आझाडिरॅक्टिन घटक असलेले कीटकनाशक वापरावे किंवा हे जे उपयुक्त बुरशी आहे व्हर्टिसिलियम लिकॅनी किंवा लिकॅनिसिलियम लिकॅनी याचा देखील आपण वापर करू शकतो. हे जैविक मध्ये आहेत आणि जैविक मध्ये जे मित्र कीटक आहेत त्यांचं संवर्धन करण्यासाठी आपल्याला रासायनिक कीटकनाशकाची फवारणी लांबवणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा गरज पडेल तेव्हाच किंवा अति जास्त प्रादुर्भाव असेल त्याच वेळेस रासायनिक कीटकनाशकाचा वापर करावा. हे फक्त इथं जे फोटोग्राफ्स दिलेले आहेत हे मित्र कीटक आहेत. हे कीटक जर दिसले तर फवारणी आपण लांबवावी. हे ढालकिडा आहे, ढालकिड्याची अळी, ह्याच्या ह्या चार अवस्था आहेत ढालकिड्याच्या. हे वेगवेगळ्या प्रजाती आहेत ढालकिड्याच्या, ज्या की आपले रस शोषण करणाऱ्या किडी, त्याचबरोबर जे अळीवर्गीय आहेत त्यांचे अंडी आणि लहान अळ्या यावरती उपजीविका करणारे. ही हा एक ढालकिडा आहे, विशेष करून पिठ्या ढेकण असेल तिथं जास्त प्रमाणात आढळतो किंवा ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये जास्त आढळतो. हे पिठ्या ढेकणाला खाणारे आहेत. आणि हा ढालकिडा आहे विशेष करून पांढऱ्या माशीसाठी आहे ढालकिडा. हा सुद्धा माव्यावर खाणारे आहे. हे वेगवेगळ्या प्रजातीचे ढालकिडे आहेत. त्यानंतर हा क्रायसोपा. हे सगळे फक्त तुम्ही लक्षात ठेवा, हे सगळे मित्र कीटक आहेत. हे कीटक दिसलं तर रासायनिक कीटकनाशकाची फवारणी लांबवावी किंवा हे आपले शत्रू किडी नाहीत, म्हणजे आपल्या पिकांना या किडीपासून कीटकापासून आपल्याला धोका नाही. हा सिरफीड मासेची जिथं मावा असेल तिथं आपल्याला ही अळी जास्त प्रमाणात दिसून येईल. ही माशी आहे, हे ढेकून आहेत, हे पांढऱ्या माशी. आणि शेवटचा पर्याय म्हणून आपण म्हणजे जे रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायचं आहे आणि हे जे पिठ्या ढेकून या मित्र कीटकामुळे नियंत्रणात आहे. आणि जर आपल्या शेतामध्ये अशा प्रकारचे पांढरे पिठ्या ढेकूनच्या बाजूला तपकिरी रंगाचे जर अशा प्रकारचे काही आढळून आले तर हे चांगलं लक्षण आहे किंवा इथं आपल्याला रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायची गरज नाही.
आणि आता आपल्याला जे रासायनिक कीटकनाशक दिलेले आहेत, हा वेगवेगळ्या ह्यांचे जे किडीवरती क्रिया करण्याची आहे त्यानुसार इथं दिलेले आहे. फ्लोनिकॅमाइड म्हणून आहे एक कीटकनाशक, हे मित्र कीटकांना कमी हानिकारक आहे. बुप्रोफेझिन आहे आणि डायनोटेफ्युरॉन, थायमिथॉक्झॉन, इमिडाक्लोप्रिड हे जे तीन कीटकनाशक आहेत शक्यतो दोन महिन्यानंतर वापरा. सुरुवातीच्या कालावधीमध्ये फ्लोनिकॅमाइड, बुप्रोफेझिन ह्या दोन कीटकनाशकाची फवारणी करा शक्यतो. आणि त्याच्यानंतर आहे फिप्रोनिल, टोलफेनपायरॉड हे खालचे दोन कीटकनाशक किंवा प्रोफेनोफॉस हे दुसऱ्या फवारणीसाठी हे नंतरचे. आणि त्याच्यानंतर मग हे डायनोटेफ्युरॉन, थायमिथॉक्झॉन आणि इमिडाक्लोप्रिड हे मधले कीटकनाशक वापरा. अशा प्रकारे जर आपण दोन किंवा तीन मध्ये रस जे रस शोषण करणाऱ्या किडीचा आपण व्यवस्थापन करू शकू. किंवा एक नवीन कीटकनाशक आहे आयसोसायक्लोसिरम म्हणून, याचा देखील आपण वापर करू शकू. किंवा फुलकिडे असतील जास्त प्रमाणात त्या कालावधीमध्ये हे फिप्रोनिल जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, अठरा दशांश सत्याऐंशी टक्के आहे, ऐंशी टक्के आहे, याचा वापर करावा. किंवा स्पायनोटोरम आहे याचा वापर करावा. आणि पांढऱ्या माशीसाठी विशेष करून पिल्लासाठी, पांढऱ्या माशीचे जे पिल्ल आहेत ते पायरीप्रॉक्झिफेन किंवा स्पायरोमेसिफेन याचा वापर करावा. आणि रासायनिक कीटकनाशक वापरताना विशेष करून पाण्याचा जो सामू आहे ज्याला पीएच म्हणतो पाच ते सात च्या दरम्यान असावा किंवा सात पेक्षा कमी असावा. जर पाण्याचा जर पीएच जास्त असेल, आठच्या वर असेल, तर ते कीटकनाशकाचे जे विषारीपणा आहे त्याच्यावरती, म्हणजे जे काही रस शोषण करणाऱ्या किडी आहेत त्या चारीसाठी कॉमन आहेत. आणि जे लेबल क्लेम आहे ते वेगवेगळ्या किडीसाठी सुद्धा आहे. आता इथं पहा, हे चारीसाठी आहे. हे फ्लोनिकॅमाइड जे आहे बाजारात जे उलाला पनामा म्हणतो आपण, ते जे आहे त्या मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी मासे या सगळ्यावरती काम करतात. तसंच हे बुप्रोफेझिन आहे किंवा हे फिप्रो,
सर एक पुन्हा एकदा जो चार्ट आहे ना, अं, दोन महिन्याच्या आतले कीटकनाशक कोणते, दोन महिन्यानंतर
सर आप स्क्रीनशॉट काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या.
हे स्क्रीनशॉट काढा.
स्क्रीनशॉट काढला सर.
पहिले दोन जे आहेत पहिल्या फवारणीला वापरा, कुठले जे उपलब्ध असेल तुमच्याकडे पहिल्या दोन पैकी एक वापरा.
हा. हो हो. हा, अच्छा, नंतरचे?
नंतर हे फिप्रोनिल किंवा टोलफेन पायराड म्हणून बाजारामध्ये किफन नावानं भेटतं
तिसऱ्या. हम्म.
किंवा प्रोफेनोफॉस, ह्या तिन्हीपैकी वापरा.
तिसऱ्या फवारणीला, तिसऱ्या चौथ्या
दुसऱ्याला दुसऱ्याला आणि तिसऱ्या नंतर मग हे डायनोटेफ्युरॉन टोकन ओसिन म्हणून भेटतं किंवा हे कॉन्फिडॉर कॉन्फिडॉर टामिडा हे नंतर वापरा सप्टेंबर पासून.
दुसऱ्याला, अच्छा. अच्छा अच्छा अच्छा. हम्म, एक मिनिट सर हा.
हम्म हा अशा प्रकारे इथं दिलेले आहेत. अशा प्रकारे.